काही कलाकार असे येतात जे आपल्या साध्या व सहज अभिनयाने प्रेक्षकांच्या हृदयावर राज्य करतात गोवर्धन असराणी म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके असराणी हे याच मांदियाळेतील एक अविस्मरणीय नाव हे नाव केवळ एका अभिनेत्याचे नाव नव्हते तर ते भारतीय पडद्यावरील निष्पाप कधी भेकड कधी भाबड्या पण नेहमी हसवणाऱ्या एका व्यक्तिरेखेचे समानार्थी शब्द होते वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हास्य आणि उत्साहाचा तो शालीन स्रोत मुंबईत थिजून गेला आणि भारतीय वर्षाहून अधिक काळ आपल्या कलेने समृद्ध करणारा एक महान कलावंत गमावला नमस्कार मंडळी नाट्यविश्वास पुणे आमच्या चॅनल मध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे ज्येष्ठ अभिनेते असराणी यांना नाट्यविश्वास विश्वास पुण्याच्या संपूर्ण नटींकडून भावपूर्ण श्रद्धांजली आज त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आपण त्यांच्या अभिनय कारकिर्दीवर व जीवन प्रवासावर प्रकाश टाकणार आहोत गोवर्धन असराणी यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस रोजी तत्कालीन ब्रिटिश भारतातील जयपूर संस्थानातील एका मध्यमवर्गीय सिंधी हिंदू कुटुंबात झाला त्यांच्या वडिलांचे जयपूरमध्ये गालीचं दुकान होते मात्र गोवर्धन यांचे मन धंद्यामध्ये रमले नाही त्यांना गणिताची विशेष आवडही नव्हती जयपूरच्या सेंट झेव्हियर स्कूल मधून मॅट्रिक पूर्ण केल्यानंतर त्यांनी जयपूरच्या राजस्थान कॉलेज मधून पदवी शिक्षण पूर्ण केले विशेष म्हणजे शिक्षणाचा खर्च उचलण्यासाठी ते ऑल इंडिया रेडिओ जयपूर येथे व्हॉइस आर्टिस्ट म्हणून काम करत होते या काळातच त्यांच्यातील कलाकाराला आवाज मिळाला अभिनयाची तीव्र ओढ त्यांना एकोणीशे साठ ते एकोणीशे बासष्ट दरम्यान साहित्य कल्पबाई ठक्कर यांच्याकडे अभिनयाचे धडे गिरवण्यास प्रवृत्त करू लागली एकोणीसशे चौसष्ट मध्ये किशोर साहू आणि ऋषिकेश मुखर्जी यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी पुणे येथील प्रतिष्ठित फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडियामध्ये प्रवेश घेतला आणि एकोणीसशे सहासष्ट मध्ये अभिनयाच्या पदवीसह बाहेर पडले अभिनयाचे व्यावसायिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर आसराणी यांनी एकोणीशे सदुसष्ट मध्ये हरे काज की चुड्या या हिंदी चित्रपटातून सहाय्यक अभिनेता म्हणून चित्रपट सृष्टीत पदार्पण केले मात्र त्यांना खरी ओळख आणि संधी मिळाली ती एकोणीशे एकोणसत्तर मध्ये आलेल्या ऋषिकेश मुखर्जी यांच्या सत्यकाम आणि नंतर मेरे अपने या चित्रपटांमुळे मेरे अपने या चित्रपटानंतर असराणी यांनी गुड्डी या चित्रपटात काम केले या चित्रपटात त्यांना रोल मिळण्यामागे एक अत्यंत अनोखा किस्सा आहे अभिनयाच्या दुनियेत पाऊल ठेवण्यापूर्वी यांनी फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया मधून प्रशिक्षण घेतले मात्र प्रशिक्षण पूर्ण करून जेव्हा ते मुंबईत ताण शोधायला गेले तेव्हा त्यांना प्रचंड संघर्ष करावा लागला एका जुन्या मुलाखतीत त्यांनी सांगितले होते की निर्माते त्यांचे सर्टिफिकेट पाहून हसायचे आणि म्हणायचे अरे इथे मोठ्या ही प्रशिक्षण घेतले नाही तू काय खास आहेस चालता हो या संघर्षातून बाहेर पडण्यासाठी असाणी आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी एक अनोखी शक्कल लढवली तत्कालीन माहिती व प्रसारण मंत्री इंदिरा गांधी जेव्हा पुण्यात आल्या होत्या तेव्हा या सर्व प्रशिक्षित कलाकारांनी त्यांच्याकडे काम न मिळण्याची तक्रार केली इंदिरा गांधींनी मुंबईतील निर्मात्यांना भेटून एफ टी आय आय पदवीधरांना चित्रपटात संधी देण्याचा निर्देश दिला यानंतरच असरानी आणि जया भादुरी यांना ऋषिकेश मुखर्जींच्या गुड्डी या चित्रपटात रोल मिळाला हा चित्रपट हिट झाल्यावरच इंडस्ट्रीने प्रशिक्षित कलाकारांकडे गांभीर्याने बघण्यास सुरुवात केली इथेच त्यांच्या अभिनय शैलीचा पाया रचला गेला असनी यांनी केवळ विनोदवीर म्हणून स्वतःला मर्यादित ठेवले नाही तर त्यांच्या अभिनयात एक खास टच होता तो म्हणजे विनोदी अभिनयाला सूक्ष्म उपरोध आणि काही वेळा नाट्यमय खोलीची जोड देणे तो काळ होता जेव्हा नायक स्वतःची विनोदी भूमिका साकारत नव्हते अशा वेळी यांनी नायकाच्या मित्राची तसेच चित्रपटाच्या कथानकात निर्णायक असणाऱ्या सहाय्यक आणि विनोदी भूमिकांना एक वेगळी उंची दिली सत्तर आणि ऐंशीच्या दशकात यांच्या लोकप्रियतेचे शिखर गाठले एकोणीशे सत्तर ते एकोणीशे एकोणऐंशी या एका दशकात त्यांनी तब्बल एकशे एक, एक चित्रपटांमध्ये तर एकोणीशे ऐंशी च्या दशकात एकशे सात हिंदी चित्रपटांमध्ये काम करण्याचा विक्रम केला असराणी यांची अभिनय शैली अत्यंत अष्टपैलू होती विनोदी अभिनेता म्हणून त्यांची ओळख असली तरी त्यांनी आपल्या भूमिकांमध्ये केवळ चेहऱ्यावरचे हावभाव किंवा उच्च आवाजाचा वापर न करता शारीरिक हावभाव म्हणजेच स्लॅपस्टिक आणि सूक्ष्म उपहास म्हणजे सटल सटायर यांचा मिलास साधला ते पडद्यावरच्या नायकासाठी एक परिपूर्ण आधार होते त्यांच्या अजरामर भूमिकांमध्ये शोले मधील जेलरची भूमिका आजही लोकांच्या ओठांवर आहे हिटलर चे व्यंग चित्रावर आधारित ही भूमिका हम के के जमाने के जेलर है या अजरामर झाली या भूमिकेने त्यांना जागतिक स्तरावर ओळख मिळवून दिली आज की ताजा खबर साठी आणि बालिका बधू साठी त्यांना सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्याचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला बावरची नमक हराम अभिमान छोटी सी बा रफू चक्कर छुपके छुपके तकदीरवाला आणि हिमतवाला मधील त्यांची भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिली केवळ विनोदीच नव्हे तर गंभीर आणि संवेदनशील भूमिका साकारण्याची क्षमताही त्यांच्यात होती विनोदी अभिनेत्याचा शिक्का बसल्यानंतरही त्यांनी अनेकदा गंभीर भूमिका स्वीकारल्या एकोणीशे सत्तरच्या दशकात खून त्यांनी प्रथमच पूर्णपणे गंभीर भूमिका साकारली याशिवाय कोशिश मध्ये भावाची बिदाई मध्ये हिप्पी आणि ग्रामस्थाची दुहेरी भूमिका निकाह मध्ये रोमॅंटिक कव्वाली गाण्याची भूमिका प्रेमनगर मध्ये वेशागृहाच्या चालकाची आणि अब क्या होगा तसेच तेरी मेहरबानिया मध्ये खलनायकाची भूमिका त्यांनी साकारली मुकाबला आणि क्योंकि यांसारख्या चित्रपटांमधूनही त्यांनी आपली अभिनयाची खोली सिद्ध केली चित्रपटांच्या सेट वरच अभिनेत्री मंजू बंसर यांच्याशी झाली आणि नंतर दोघांनी विवाह केला आज की ताजा खबर आणि नमक हराम सारख्या चित्रपटांमध्ये एकत्र काम केल्यानंतर या जोडीने तपस्या चोर सिपाही यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम केले केवळ अभिनयापुरता मर्यादित न राहता एकोणीशे अठ्ठ्याऐशी ते एकोणीशे त्र्याण्णव या काळात त्यांनी पुणे येथील फिल्म इन्स्टिट्यूट मध्ये संचालक म्हणूनही काम केले त्यांनी दिग्दर्शक निर्माता आणि अभिनेता म्हणून विविध भूमिका साकारून भारतीय मनोरंजन सृष्टीच्या उत्थानासाठी अमूल्य योगदान दिले त्यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाने विनोदी अभिनयाच्या पारंपरिक चौकटी मोडून त्याला एक नवा अर्थ दिला वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वय वर्ष चौऱ्याऐंशी असताना गोवर्धन असराणी यांनी मुंबईतील जुहू येथील भारतीय आरोग्य निधी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला सोळा ऑक्टोबर रोजी श्वास घेण्यास त्रास होत असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले फुफ्फुसात पाणी जमा झाल्याने दुपारी तीन वाजता त्यांचे निधन झाले त्यांच्या पार्थिवावर करण्यात आले गोवर्धन असरणी यांनी आपल्या अठ्ठावन्न वर्षांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत तीनशे पन्नासहून अधिक चित्रपटांना आपल्या कलेने सजवले त्यांचे आयुष्य हा एक प्रवास होता जयपूरच्या एका सामान्य मुलाचा जो विनोदाचा सम्राट बनला आणि प्रत्येक भूमिकेत एक अनोखी चमक आणली ते पडद्यावर कधी बोलके होते कधी संतापलेले तर कधी नुसते हसवणारे अपरिहार्य सत्यता असली तरी जेलरचा तो अजरामर आवाज चंपकची निष्पाप तळमळ आणि त्यांच्या चेहऱ्यावरील प्रत्येक भावनेतून निर्माण झालेला आनंद भारतीय चित्रपट सृष्टीच्या इतिहासात अजरामर राहील असरणी स्मृतीला विनम्र अभिवादन तर मंडळी आजच्या पुरतं एवढंच आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्स मध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका ना नाट्यविश्वास पुण्याच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका